Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. रुग्णांचे जीव वाचवण्यासाठी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असणारी परिसरातील पहिली कार्डियक ॲम्ब्युलन्स ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून साकार झाली आहे. ओमश्री हॉस्पिटल आणि अजित कटरे यांच्या सहयोगातून ही अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज झाली आहे. या हायटेक यंत्रणा असणाऱ्या ओमश्री कार्डियक ॲम्ब्युलन्समध्ये 24 तास डॉक्टर देखील उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे अपघातासह अन्य ठिकाणी रुग्णांसोबत आता ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर उपलब्ध असणार आहेत. व्हेंटिलेटरसह अन्य अत्याधुनिक यंत्रणा असणारी ॲम्ब्युलन्स सर्वत्र उपलब्ध झाल्यामुळे आता अनेकांचे जीव देखील वाचणार आहेत. माफक दर आणि हायटेक यंत्रणा पुरवणाऱ्या या ओमश्री कार्डियक ॲम्ब्युलन्समुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक सेवेच्या काळात 9922989905 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन ओमश्री कार्डियक ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसच्या माध्यमातून करण्यात आलंय.
खानापूर मतदारसंघासह आसपासच्या मतदारसंघातील लोकांना अविरतपणे प्रामाणिक आणि सर्वोत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या विट्यातील ओमश्री हॉस्पिटलची जिल्हाभर ख्याती आहे. वैद्यकीय क्षेत्रातील अत्यंत अभ्यासू आणि नावाजलेले व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर अलोक नर्दे आणि डॉक्टर भरत देवकर यांच्यासह असंख्य तज्ज्ञ डॉक्टर ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना सर्वोत्कृष्ट उपचार आणि प्रामाणिक सेवा देताना दिसून येत आहेत. परिणामी असंख्य रुग्णांचे जीव वाचवण्यात ओमश्री हॉस्पिटलचे विशेष योगदान देखील आहे. त्यामुळे ओमश्री हॉस्पिटलची ख्याती देखील दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अशातच रुग्णांना तत्पर सेवा देऊन रुग्णांचे जीव वाचवण्यासाठी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. त्यानुसार ओमश्री हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध doctor Bharat Devkar, doctor Alok Narde, doctor Sunil Chavan आणि विधिलिखितच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्सची प्रामाणिक सेवा पुरवणारे अजित कटरे यांच्या संकल्पनेतून अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असणारी परिसरातील पहिली कार्डियाक ॲम्ब्युलन्स ओमश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून साकार झाली आहे. या हायटेक यंत्रणा असणाऱ्या ओमश्री कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये 24 तास डॉक्टर देखील उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे अपघात असो किंवा अन्य कोणत्याही अत्यावश्यक सेवेसाठी रुग्णांसोबत आता ओमश्री ॲम्ब्युलन्समध्ये एक डॉक्टर देखील उपलब्ध असणार आहेत. व्हेंटिलेटरसह अन्य अत्याधुनिक यंत्रणा असणारी ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाल्यामुळे आता अनेकांचे जीव देखील वाचणार आहेत. तर माफक दर आणि हायटेक यंत्रणा पुरवणाऱ्या या ओमश्री कार्डियाक ॲम्ब्युलन्समुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक सेवेच्या काळात 9922989905 किंवा 9834272799 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन ओमश्री कार्डियाक ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसच्या माध्यमातून करण्यात आले आहे. बघूया याबाबत ओमश्री कार्डियाक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सेवा देणारे अजित कटरे काय म्हणतायत.
विट्यानगरीमध्ये की पेशंटचे ट्रान्सपोर्टसाठी जे पेशंटला जे हाल होत होतं, म्हणजे आज सांगली, कराड, पुणे, मुंबई इथून जर पेशंट घेऊन जायचं म्हटलं की कार्डियाक ॲम्ब्युलन्स नव्हते आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे पेशंटला कार्डियाक नसल्यामुळे की रोडमध्ये जीव गमवावा लागायचा. त्यासाठी आदरणीय Bharat Devkar sir, Narde sir, Chavan sir आणि ओमश्री टीम यांनी मला सांगितलं की अजित, आपली थोडीशी विट्यामध्ये कार्डियाक ॲम्ब्युलन्सची खरंच गरज आहे. आणि त्यासाठी मग मी थोडंसं एक वेगळं धाडस करून पहिली एक आपली भिवघाटला एक विधिलिखित कार्डियाक ॲम्ब्युलन्स म्हणून आहे भिवघाटमध्ये. त्यासाठी विटानगरी एवढ्या मोठ्या सिटीमध्ये कार्डियाक नव्हती म्हणून मी आज भरत सरांच्या मार्गदर्शनाखाली आज मी कार्डियाक घेतली. कार्डियाकमध्ये नुसती गाडी घेऊन पण फायदा नाही आहे. गाडीमध्ये आपल्याला व्हेंटिलेटर येतं आहे, डिफिब्रिलेटर येतो, परत सक्शन मशीन, मॉनिटर आणि गाडीमध्ये म्हणजे प्रोफेशनल डॉक्टर, गाडीमध्ये डॉक्टर असतो, एक ब्रदर देतो गाडीमध्ये. आणि आतापर्यंत जर म्हणजे कसं होतं की आपल्याकडे जे लोक असतात की आमचे लोक जर तुम्हाला सर्व्हिस प्रॉपर दिली नसेल त्यासाठी कॅमेरे वगैरे ह्या गाडीत म्हणजे सुसज्ज, म्हणजे एकदम असे प्रोफेशनल गाडी केली आम्ही सर. आणि आपल्याला आता विटानगरीमध्ये लोकांचे म्हणजे आसपास म्हणजे विटानगरी प्लस नियरबायचे जे लोक आहेत त्यांना लोकांचे जीव वाचले पाहिजेत, कारण ॲक्सिडेंटचं अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि जे गरजेची वस्तू होती ती आपण घेतली सर. आता विटाकरांसाठी अगदी माफक दरामध्ये, त्याच्यामध्ये मी कोणतंही असं अडवून चार्जेस कधी घेतले नाही आहेत, घेणारही नाही आहे. जे माफक दर असेल त्याच्यामध्ये मी सर्वांना सर्व्हिस देईल आणि त्यांचं प्राण वाचवण्याचा प्रयत्न करेल सर.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.